जय श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आद्य आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य संजय व प्राणीन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रणरागिनी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून व मानद प्राणी कल्याण अधिकारी निलेश रघुनाथ पाटील यांना आलेल्या माहितीवरून आज हे उत्पन्न बाजार समिती धुळ्याच्या नावाने मोठ्या प्रमाणावर गोतस्करी होत असते. त्याप्रमाणे गोतस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू होती. हे तीन वाहनं पकडलेले. या तिन्ही वाहनांमध्ये कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक होत होती. आणि दुर्दैवाचा विषय हा आहे की हे सर्वचे सर्व लोक जे या गाडीमध्ये सापडलेले आहेत ते सर्वचे सर्व लोक हिंदू हिंदू होते. हिंदू होते हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, कारण हे स्वतःच्या गाडीमध्ये ज्यावेळेस यांनी गोवंशाची वाहतूक सुरू केली, कसा याच्या दारापर्यंत गोवंश पोहोचवण्याचं काम सुरू केलं, त्यावेळेस यांचा विषय संपलेला आहे. हिंदू राहिलेलेच नाहीये. हा बघा, हा व्यक्ती आहे, हा गरताड जवळील नरवाड नावाचं जे गाव आहे त्या गावाचा व्यक्ती आहे. या व्यक्तीला अनेकदा थांबवण्यात आलेलं आहे. अनेकदा याने वेगवेगळे कारण दिले. मी शेतकरी आहे, मी पाटील आहे, मी हिंदू आहे, माझा स्वतःच्या घरचा माल आहे. वारंवार या व्यक्तीला वेगळ्या वेगळ्या गोरक्षकांच्या माध्यमातून ताकीद देऊन सोडण्यात आलेलं होतं. परंतु कसं राहतं, एका ते म्हणतो आपण एखाद्याला पापाचे पैसे गोळा करण्याची सवय लागली तर तो तो नाद सोडत नाही. त्याप्रमाणे हा व्यक्ती आहे, या व्यक्तीने तो नाद सोडलेला नाहीये. नरवाड गाव जे नरवाड नरवाड गावाचा व्यक्ती हा अनिल पाटील नाव या व्यक्तीचं. या व्यक्तीचा चेहरा लक्षात ठेवा. हा अनिल पाटील असा एकमेव नाहीये, तर असे अनेक हजारो लोक आहे जे हिंदू असून कसायाच्या दारापर्यंत गोवंशाची, गायींची, गोमातांची वाहतूक करून घेऊन जातात आणि नंतर कसाई लोक त्या गोवंशाची निर्दयतेने कत्तल करतात. हा अनिल पाटील नरवाड हा फक्त एक चेहरा आहे, एक उदाहरण आहे. असे हजारो लोक आहे. तर हे असे असे जे लोक आहे, असे लोक प्रत्येक गावात पसरलेले आहे. या अशा लोकांचं जाळं जे कसायांसाठी काम करतात, तर त्यांचं जाळं पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर पसरलेलं आहे. तर माझी धुळे जिल्ह्यातील तमाम हिंदूंना विनंती आहे की अशा प्रकारचे लोक जर आपल्या गावात आढळले, आपल्या गावात जर असे लोक कुठे आढळत असतील तर या लोकांना वेळीच यांच्या भाषेत उत्तर द्या, यांना जाणीव करून द्या.
असंच धुळे जिल्ह्यातील धनूर कापडणे नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी देखील असेच काही हिंदू लोक आहे जे कसायाच्या दारापर्यंत नव्हे तर कसायाचंच काम करायला लागलेले आहे. आता त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहे, एक सोडून आता चार चार गाड्या त्यांनी घेऊन टाकलेल्या आहे आणि त्या गाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक ते लोक करताय. तर माझी तमाम जागृत हिंदूंना विनंती धुळे जिल्ह्यातल्या की जे जे लोक आपल्या गावात असा प्रकार करत असतील त्यांना सर्वांनी एकत्र जमून त्यांना त्यांची समजूत घाला, त्यांना योग्य तो योग्य त्या भाषेत समजूत घाला. जर ते ऐकत नसतील तर आम्हाला माहिती द्या, आम्ही त्यांचा कायदेशीर पद्धतीने बंदोबस्त करायला देखील तयार आहे. जय श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता. आता तुम्हाला दाखवतो या गाडीमध्ये गोवंश कशा पद्धतीने कोंबलेले. हे बघा, हे छोटे छोटे वासरू आहे बघा, हे छोटे छोटे वासरू हे कत्तलीसाठी घेऊन चाललेले होते हे लोक. हे बघा, या गाडीत पण तोच प्रकार आहे. हे बघा, ही एक गा हे बघा कशा पद्धतीने कोंबलेले आहे बघा, छोटे छोटे वासरू सगळे.
आज तारीख पंधरा.
हे बघा, या गाडीत पण तीच कंडिशन आहे, छोटे छोटे वासरू या गाडीत पण. हे बघा कशा पद्धतीने कोंबलेले.
भाऊ एक वाजले भारी रे छोटीशी.